सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत श्री सेवा हॉस्पिटल atapadi या ठिकाणी. डॉक्टर कि किरण लाळे सर आपल्यासोबत आहेत. अनेक हार्ट अटॅक जे पेशंट आहेत, हृदयविकाराचे झटके येतात, अशा अनेक लोकांना त्यांनी जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. तसेच अ, जे विष घेणारे लोक आहेत, अशा पेशंटलासुद्धा अ, त्यांनी जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. इथून आटपाडीपासून एखादा पेशंट जर सांगलीला पाठवायचा असेल तर तो मधीच त्याचा मृत्यू व्हायचा, म्हणजे तो अटॅकचा पेशंट असेल किंवा अनेक ह्याचे पेशंट असतील, विषप्राशन केलेले पेशंट असतील, अशा अनेकांना जीवनदान देण्याचं काम डॉक्टर किरण लाळे सरांनी केलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सर, काय सांगाल की आतापर्यंत तुम्ही अशा किती केसेस हँडल केलेत की अनेक लोकांना तुम्ही जीवदान दिले आणि कोणकोणत्या प्रकारच्या केसेस आपल्याकडे येतात?
नमस्कार, मी डॉक्टर किरण प्रकाश लाळे. मी सुविधा हॉस्पिटल I C U सेंटरच्या रूपाने दोन हजार पंधरापासून आटपाडीमध्ये कार्य का काम करतो आहे. दोन हजार पंधरा साली जेव्हा आम्ही इथं सुरुवात केली तेव्हा इथं कोणत्याही प्रकारच्या इमर्जन्सी म्हणजे अतिदक्षता विभागाच्या सोयी नव्हत्या. त्यासाठी इथून शंभर किलोमीटर सांगली किंवा पंढरपूर, अकलूज असं पेशंटला ट्रॅव्हल करायला लागायचं. त्यावेळेस आपल्याला बरोबर ट्रॅव्हलिंगच्यासाठी ॲम्ब्युलन्स ज्यासाठी ज्या काही ॲडव्हान्स ॲम्ब्युलन्स आहेत त्या पण नव्हत्या. दोन हजार पंधरापासून आम्ही या सर्व कार्याला सुरुवात केली. Doctor Vinay Patki sir, Aniruddha Patki sir, M Y Patil sir, Srinath Patil sir या सगळे लोक एकत्र येऊन आम्ही एक सुविधा हॉस्पिटल्सचा चालू केलं. त्यानंतर पहिल्या दिवशीपासून आम्ही जो काम चालू केलं ते दोन हजार पंचवीसपर्यंत आत्ता करतोच आहे. Basically heart attack heart attack हा असा पार्ट आहे की जो गोल्डन पिरियडमध्ये त्याला उपचार करणं गरजेचं आहे. वेळ हा फार महत्त्वाचा असते. हृदयाला वेळ महत्त्वाची आहे, कारण हृदय काही वेळानंतर जर आपण त्याला ट्रीटमेंट देऊ शकलो नाही तर हृदय बंद पडण्याची शक्यता जास्त आहे. तर सांगलीपर्यंत जायचं म्हटलं तर की दोन ते तीन तास लागायचे, तोपर्यंत बरेचसे पेशंट इन बिटवीन मृत्यू व्हायचा त्यांचा. त्याचबरोबर त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हता. इथं आम्ही प्रायमरी पेशंटला मॅनेज करायला लागलो, ऑक्सिजन द्यायला लागलो, प्लस काही हार्ट अटॅकना आम्ही गुठळी विरघळण्याचे औषध दिले, त्याला थ्रम्बोलिसिस म्हणतो. केल्यानंतर बऱ्याच पेशंटचे जीव वाचण्यास मदत व्हायला लागली. नियरली अबाउट आत्ता दोन हजार पंधरापासून मोर दॅन अडीच तीन हजारच्या वर आम्ही हार्ट अटॅक इथं मॅनेज केलेले आहेत. त्याचबरोबर विष प्राशन केलेले पॉयझनिंगचे पेशंट, त्यामध्ये रोगर आणि वेगवेगळ्या प्रकारचे तसं विष घेतलेली लोकं पण इथं बरेच आले. त्यांना पण आम्ही योग्य पद्धतीनं उपचार करायला लागलो. नाकात नळी घालून त्याचे जे काही विष आहे ते बाहेर काढून जो प्राथमिक जे त्याला ट्रीटमेंट देण्याची गरज लागते ती करायला लागलो.
त्यानंतर पुढची स्टेप साप चावलेले पेशंट, ह्याला तर हा गोल्डन पार्ट आहे. एक दोन तासात पूर्वी गव्हर्मेंट हॉस्पिटलपासून सांगली गव्हर्मेंट हॉस्पिटल सिव्हिलपर्यंत जाईपर्यंत पेशंटला पॉइज जे बाईटचं व्हेनोमचे इफेक्ट आहेत, सापाच्या विषाचे इफेक्ट आहेत, ते भरपूर जाणवायला लागले आणि पेशंट मृत्यू व्हायचे. ते अँटी स्नेक व्हेनोम लवकर गेल्यामुळं पेशंट वाचायला लागले. थोडक्यात इम्पॉर्टंट पार्ट होता तो, त्याला जेवढ्या लवकर विषाच्या विरुद्धार्थी औषध देणे ते गरजेचं होतं, ते आम्ही द्यायला लागलो. हे तीन प्रकारचे पेशंटबरोबरच आम्ही कालांतराने जे काही लखवा येणारे पेशंट आहेत त्याला आम्ही वेळेमध्ये ल जी गुठळी विरघळण्याचं औषध आहे त्याला स्ट्रोक थ्रम्बोलिसिस म्हणतो, ते द्यायला लागलो. सेप्सिस सेप्टी सेटी सेप सेप सेप्टिसिमिक शॉक आहेत ते पेशंट मॅनेज करायला. काही लोकांचे हार्टचं काम कमी होतं आणि त्यांना दम लागायला लागतो, त्याला हार्ट फेल्युअर होतं, त्याला ऑक्सिजन व्हेंटिलेटरची गरज लागते, त्याला आम्ही इथं मॅनेज करायला लागलो. म्हणजे कालांतराने ह्या सगळ्या प्रकारची मॅनेजमेंट इथं व्हायला लागली. दोन हजार सतरा अठरा साली आम्ही <clears throat> C T scan चालू केलं. त्यामुळं आम्हाला इथं जे काही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट आहे पडलेले किंवा पोटाच्या कोणते तर गंभीर आजार आहे ज्याचं निदान होत नव्हतं ते निदान व्हायला लागलं. त्याचबरोबर आम्ही सायमल्टेनियसली हृदयासाठी तपासणीसाठी इको केलं. इथं आता कार्डिओलॉजिस्ट येतात, पोटविकार तज्ज्ञ येतात जे तोंडावाटे दुर्बीण टाकून काही तपासणी करतात. दोन हजार बावीस साली आम्हाला श्री सेवा हॉस्पिटल बरोबर काम करण्याची संधी मिळाली. ते दोन हजार बावीस, कारण आपल्यातले बऱ्याचशा पेशंटला सांगलीपर्यंत जाऊन उपचार घेणं हे तसं अवघड व्हायला लागलं. त्यामुळे विनय सरांच्या पुढाकाराने आणि बाकी आमच्या सर्व डायरेक्टरच्या पुढाकाराने आम्ही श्री सेवा हॉस्पिटल पण परत कार्यान्वित केले. खर्जे सरांचं यात मोठं योगदान आहे. आणि तेव्हापासून नाही म्हटलं तर आम्ही महिन्याला एक तीस ते पन्नास सर्जरी तरी करू लागलो, जे महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा उपभोग घेतात. त्यामुळे ही जर्नी आमची चालू आहे, पुढं चालू राहणार आणि असेच अजून पेशंट आम्ही करतो. त्याचबरोबर दोन हजार बावीस तेवीस साली आम्ही डायलिसिस एक पार्ट चालू केला, जे डायलिसिसमध्ये किडनी फेल्युअरला ज्या लोकांना मेंटेनन्स डायलिसिस लागतं किंवा जे ॲक्यूट किडनी फेल्युअर होतं आणि ज्यांना डायलिसिस केल्याने फायदा होऊ शकतो, असे पण आम्ही पेशंट इथं मॅनेज करायला लागलेलो आहे. टप्प्याटप्प्याने आम्ही बऱ्याचशा गोष्टी इथं अवेलेबल करतो आहे आणि इथून पुढं पण करत जाऊ. सर्व I C U सेंटरचे सगळे आमचे जे डायरेक्टर आहे, बोला ना सर.
अ, मला अजून एक प्रश्न विचारायचा होता सर. अ, शेतकरी रात्री अपरात्री जे पाणी द्यायला जातात त्यांना आता आपल्या भागात जास्त करून अ, हे गोनस ही जात आढळते, जास्ती करून गोनच जास्त द दंश होतोय. असे पेशंट आपल्याकडं कसे म्हणजे काय ट्रीटमेंट केली जाते?
बरोबर. कुठलेही साप चावल्यानंतर, जे विषारी साप आहेत चावल्यानंतर त्याचा anti snake venom, A S V, anti snake venom is a treatment. Treatment part कुठेही जगात गेला तरी स्नेक बाईट जो व्हेनमस आहे, व्हेनोमस स्नेक बाईटला अँटी स्नेक व्हेनम देणे हा ट्रीटमेंटचा भाग आहे.
ह्यामध्ये महत्त्वाचा पार्ट असतो तो घोणस चावल्यानंतर होणारा किडनीवरचा इफेक्ट, घोणस चावल्यानंतर रक्तपातळ जास्त होण्याचा इफेक्ट. हा जो इफेक्ट आहे की नाही तो लवकर डायग्नोसिस करणं, किडनी फेल्युअर लवकर डायग्नोसिस करणं, किडनी फेल्युअर होऊ न देण्यासाठी काही जे काही ॲक्टिव्हिटीज करायची गरज लागते ते करणं, हे आम्ही इथं करायला लागलो. त्याचबरोबर आमच्या बरोबर पॅथॉलॉजी पार्ट चांगला असल्यामुळं आम्ही रक्तपातळ किती झालेला आहे हा पार्ट लवकर डायग्नोज करू लागलो. नेफ्रोलॉजिस्ट, किडनीचे काही माझा मित्र आहेत काही जे किडनीच्या रिलेटेड काम करतात, त्यामुळं आपण किडनी फेल्युअर अर्ली डायग्नोज करून त्याला लवकर ट्रीट करायला लागलो. त्यामुळं घोणस चावलेले नऊ जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक वाचलेले आहेत.
अतिशय atapadi तालुक्याचा जर विचार केला तर मेडिकल फील्ड हे कोणत्याही बाबतीत पुढं जात नव्हतं. पहिल्यांदा आम्ही व आमच्या सर्व डायरेक्टर लोकांनी Suvidha hospital and I C U centre आटपाडीमध्ये सुरू केलं. त्याच्यानंतर स्कीममध्ये आपण श्री सेवामध्ये श्री से श्री सेवा हॉस्पिटलमध्ये आपण काम करत आहोत. येथे आपण सर्व सर्व फ्रॅक्चर्स, सर्व हाडांच्या शस्त्रक्रिया श्री सेवा हॉस्पिटलमध्ये योजनेअंतर्गत करतो. आज आपण आटपाडीमध्ये ज्या अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया होत्या, म्हणजे सांधेरोपण शस्त्रक्रिया गुडघ्याची असेल, खुब्याची असेल किंवा आपल्या हाताच्या सांध्याची असेल, ह्या शस्त्रक्रिया आटपाडीमध्ये होत नव्हत्या. आणि आपल्या लोकांना, आटपाडीतल्या लोकांना पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी जाऊन सर्जरी करणं हे प्रत्यक्षरित्या ते परवडत नव्हतं. आज आपल्याकडं doctor Kulkarni sir, doctor Nilesh Kulkarni sir हे एम एस ऑर्थोसर्जन आहेत आणि त्यांनी गेले चार वर्ष पुण्यामध्ये सांधेरोपण शस्त्रक्रियाचा शस्त्रक्रिया करण्याचा अनुभव घेतलेला आहे. आज आटपाडीमध्ये जे होत नाही ते व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही कुलकर्णी सरांची अपॉइंटमेंट श्रीसेवाला केली आणि सरांनी आत्तापर्यंत सहा गुडघ्यांच्या सांधेरोपण शस्त्रक्रिया अतिशय व्यवस्थितरित्या केलेल्या आहेत. आणि आपल्याकडे सुविधा हॉस्पिटलमध्ये सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येक गुडघ्याला प्रत्येक गुडघ्याच्या शस्त्रक्रियेला पन्नास हजार रुपये हे आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळतात आणि ते सुद्धा पेशंटला त्याचासुद्धा फायदा होतो. आपण पुणे आणि मुंबईपेक्षा जवळजवळ निम्म्या दरात आटपाडीमध्ये ही शस्त्रक्रिया उपलब्ध करून देत आहोत आणि पेशंटला पेशंटना जी एक मनात भीती असते की पुण्याला जायचं, मुंबईला जायचं, कोल्हापूरला जायचं, शस्त्रक्रिया करायची, मग ती नीट होईल का नाही, आपल्या ओळखीचे डॉक्टर नाहीत. इथं आमचे सगळे पेशंट हे आमचे संबंधित आहेत. ते सर्वांची आमची घराची नाती असल्यासारखी आहेत. अशा लोकांना कितीही मोठी शस्त्रक्रिया आटपाडीत करणं म्हणजे त्यांना त्यांच्या मनाला त्यांना समाधान, त्यांच्या सर्व नातेवाईकांना समाधान, त्यां त्यांच्या मनात जी भीती आहे ऑपरेशनविषयीची ही आटपाडीमध्ये शस्त्रक्रिया केल्यानंतर ती भीती निर्माण होऊ शकत नाही. हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज आटपाडीमध्ये सर्व प्रकारच्या मेडिसिनच्या गोष्टी असतील, हार्ट अटॅक असतील, सर्पदंश असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची पॉयझनिंग्स असतील, विषारी औषधं पिलेले पेशंट असतील, अशा प्रकारचे सर्व पेशंट आटपाडीतून बाहेर जाण्याचे पूर्णपणे थांबलेले आहेत. ही सेवा सुविधा हॉस्पिटल atapadi आणि श्री सेवा हॉस्पिटल atapadi यामध्ये आम्ही आणि आमच्या सर्व डायरेक्टरनी उपलब्ध करून दिलेली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.